वाशिमच्या मंत्री पार्क गणेश मंडळाने जयपूर येथील शीश महालाच्या देखावा साकारलेला आहे आणि हे मंडळ गेल्या 14 वर्षांपासून शाडू मातीचा पर्यावरणपूरक असा बाप्पा तयार करतात. यंदाही 6 फूट उंचीची शाडू मातीच्या मूर्तीची स्थापना या ठिकाणी करण्यात आल्याचं आपण पाहू शकतो. याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी गणेश मोहोळ यांनी.
प्रत्येक गणेश मंडळ हे आपली वेगळेपण जपण्याकरता वेगवेगळ्या प्रकारचे देखावे साकारत असतो आणि असाच एक देखावा वाशिमच्या या मंत्री पार्क गणेश उत्सव मंडळाने साकारलेला आहे. आपल्याशी बोलण्याकरता येत आहे येथील मंडळाचे अध्यक्ष. काय सांगसाल भाऊ, यावर्षी तुम्ही शीश महलाचा देखावा साकारलेला आहे.
हा जो देखावा आपण इथं बघत आहे हा राजस्थान उदयपूर येथील जे गाव आहे तेथील जे शीश महल आहे याचा प्रतिरूपी आम्ही ते साकारण्याचा प्रयत्न केला आहे. आणि सोबतच बाप्पाची जी मूर्ती आपण बघत आहे ही साडू मातीपासून बनलेली आहे. आज गणरायाचा जो वेशभूषा आहे तो राजस्थानी थीममधला आहे. असंच वेगवेगळं देखावा, वेगवेगळे पोशाख गणरायाचे 10 दिवसाच्या उत्सवाच्या दरम्यान विविध दिवस असं आम्ही इथं साजर करत आहे आणि साकारण्याचा प्रयत्न करत आहे.
हा उत्सव गणपती बाप्पाचा जरी असेल तरी पर्यावरणाचा सुद्धा एक भान ठेवून हे गणेश मंडळ उत्सव साजरा करत असते. गणेश मोळे, झी मीडिया, वाशिम.
Zee 24 taas.